आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारची नवीन अपडेट सर्वात अगोदर पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार नमोचा चौथा हप्ता, कारण की आता राज्य सरकारच्या आगामी निवडणुका येणार आहेत. त्यामुळे आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर नमोचा चौथा हप्ता जमा करण्यात येणार आहे व त्याची तारीख देखील जाहीर झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, वरून आलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत्या 18 ऑगस्ट किंवा 20 ऑगस्ट रोजी थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. आता लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता देखील जाहीर झालेला आहे व काही महिलांच्या खात्यावरती ही रक्कम जमा देखील झालेली आहे व त्याच दरम्यान नमोचा चौथा हप्ता देखील जमा होणार आहे.